तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज पूर्ण डॉलर काढायचा आहे. डॉलरची सेटिंग लावली. झालं, आजच्या दिवस चालवायची गाडी आणि उद्यापासून बंद पाडायचं, कारण ऊन खूप तपत आहे, 2 दिवस झालं. तर आता इथे एक ढग आहे काढायचा, डॉलरचंच आहे हे बी, आणि एक मागं पण आहे या साईडला इथं झाकून. तर 2-3 ढग आहेत डॉलरचे. डॉलर काढून आजच्या दिवस काढायचं आणि बंद करून टाकायचं. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनावर दगड फेकून हाणा एक. तर आज भयानक ऊन तपायला लागलं, गरमी पण खूप करायला लागली. काय इथं पण तर गदा बसला नवरीवनी. जेवण करायला लागते रे बा, भूक लागली आता. चला आता दुसऱ्या ढगाला जायला लागते. दिवसभर उन्हानंच फिरायचं, इकडून तिकडे तिकडून इकडे. मस्त आंब्याच्या झाडाखाली बसून जेवण करायचं. झाकण निघणार काय कांदे तिथं होते हो. हे ढग काढायचा जेवण. तर हे आंबा कोणता आहे की मित्रांनो, बघा फुल कसं आलं याला. आंबे पण लागले मस्त छोटे छोटे. मला ढगाचं टेन्शन आलं, मामूली लांब ढग झाला नाही. उजाडती का? मला तर या ढगाचं टेन्शन आलं बा, किती लांब ढग आहे रे. त्या कोणत्या कवटे आणावं लागतात आता.
पाना त्याच्यातच आहे बघ. तर मित्रांनो, आज काढलेले आहेत आम्ही 55 कट्टे फक्त. आजचा सगळा दिवस फिरण्यातच गेला आमचा इकडे तिकडे.
आज बंद म्हणा.
तर आम्ही चाललो आता घराला.
आजपासून गाडी बंद झाली म्हणा, बंद.
आजपासून गाडी बंद. झाडाखाली चिचच झाड फायचं एक मोठं आणि लावून टाकायची गाडी. आज 500 रुपयामध्ये दिवस चालला आज आपला.
ढग.